काही असे विचार जे फक्त तुमचा दृष्टिकोन नाही, कदाचित तुमचं आयुष्य बदलवतील. लागलेली भूक, फाटलेला खिसा, तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक माणसाला आयुष्य जगण्याची कला शिकवतं. लॉटरी फक्त पैशाचीच नसते, तर जीवनात चांगल्या माणसाची साथ मिळणं ही सुद्धा एक लॉटरीच असते. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. परिपूर्ण व्यक्तीच्या शोधात खरा माणूस गमवू नका. परिपूर्णता ही काल्पनिक गोष्ट आहे, पण सत्य हे नेहमीच वास्तव असते. जर एखाद्याला फसवण्यात तुम्ही यशस्वी झाला तर तो माणूस मूर्ख आहे असं समजू नका. त्या माणसाच्या विश्वासाला तुम्ही पात्र नव्हता असा त्याचा अर्थ आहे. आयुष्यात काही निर्णय खरंच फार कठीण असतात, पण तेच निर्णय तुमचं आयुष्य बदलवतात. कदाचित आजचा हा व्हिडिओ पाहण्याचा निर्णयही त्यातीलच एक असेल. जर आजच्या या व्हिडिओमधले विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.